राडा झाल्याचं पाहायला मिळालं. भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांकडून काँग्रेस कार्यालयाची तोडफोड करण्यात आली आहे. काँग्रेस कार्यालयावर काळी शाई फेकलेली आहे, तर दरवाजाची सुद्धा तोडफोड करण्यात आली आहे आणि दोन्ही पक्षांच्या महिला पदाधिकाऱ्यांमध्ये सुद्धा हाणामारी झाल्याचं यावेळी पाहायला मिळालं. पोलिसांकडून भाजपच्या कार्यकर्त्यांवर लाठीचार्ज सुरू होता आणि काँग्रेसनं अमित शाहांचा व्हिडिओ अर्धवट दाखवल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केलाय. दोन दिवसांपूर्वी राज्यसभेमध्ये बोलताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकरांसंदर्भात केलेल्या विधानामुळे वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. अमित शहांविरोधात काँग्रेसचे कार्यकर्ते बरेच आक्रमक झालेत. मात्र काँग्रेसने अमित शहांचा व्हिडिओ तोडून मोडून दाखवला असा आरोप करत भाजपच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस कार्यालयाची तोडफोड केली आहे. ही तीन दृश्य काँग्रेसच्या कार्यालयाची तोडफोड केल्याची वर्षा गायकवाड यांचं हे ऑफिस, त्यानंतर पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज सुद्धा या कार्यकर्त्यांवर केलाय आणि त्यानंतर महिला कार्यकर्त्यांची सुद्धा आपापसात हाणामारी झाल्याची ही दृश्य पुढारी न्यूज न्यूजवर तुम्ही पाहू शकताय. काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांच्या कार्यालयामध्ये भाजपच्या युवा मोर्चाच्या आंदोलकांनी घुसण्याचा प्रयत्न केला.
हे तोडफोड चालू आहे, तोडफोड चालू आहे, तोडफोड चालू आहे भाई, तोडफोड चालू आहे, तोडफोड चालू आहे. आपण आपल्या मागे पाहू शकतो तेजेंद्र सिंग तिवाना यांच्या नेतृत्वामध्ये सध्या मुंबई काँग्रेस जे ऑफिस आहे त्यांचं जे आंदोलन आहे सुरू आहे. आपण पाहिलं तर सध्या ते आक्रमक होताना आपल्याला दिसत आहे. त्यांच्याकडून आहे जी लाल किंग का, जो जो काळा रंग आहे तो देखील आहे तो तो टाकण्यात आला आहे. आता देखील पाहू शकतो.
काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांच्या कार्यालयामध्ये भाजपच्या युवा मोर्चाच्या आंदोलकांनी घुसण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी भाजप युवा मोर्चाच्या आंदोलकांनी काँग्रेस कार्यालयामधल्या खुर्च्या आणि इतर गोष्टींची तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी केली. जशी आपण दृश्यांमध्ये पाहतोय, लाठीचार्ज केला पोलिसांनी, सौम्य लाठीचार्ज आणि आंदोलकांना रोखण्याचा प्रयत्न सुद्धा झाला. आणि विशेष म्हणजे आंदोलकांजवळ असलेल्या फलकांवर काँग्रेस संविधानाचा अपमान करत असल्याचं म्हणण्यात आलेलं होतं आणि यानंतर जोरदार घोषणाबाजी सुद्धा झाली. या आंदोलकांनी कार्यालयाचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी खुर्च्या फेकण्याचाही प्रयत्न केला. मुंबई काँग्रेसचं ऑफिस आहे हे आणि तेव्हाचे हे दृश्य, पोलिसांनी या कार्यकर्त्यांवर सौम्य लाठीचार्ज केला आणि तेव्हाची ही दृश्य.
आमच्या बाबासाहेबांचा काँग्रेस
हे कुठली पद्धत आहे तुमची? हे?
या ठिकाणी दोन्हीही जे पदाधिकारी आहेत काँग्रेस आणि बीजेपीचे आमने सामने आल्याचं पाहायला मिळत आहेत. एकमेकांनी एकमेकांवरती जो हल्ला आहे तो देखील केलेला आहे आणि ही जी संपूर्णपणे जो भाजपने हल्ला काँग्रेसच्या कार्यालयावरती केलेल्याच्या नंतर आता काँग्रेसचे पदाधिकारी आणि भाजपचे पदाधिकारी हे दोघेही एकमेकांच्या आमने सामने येताना आपल्याला पाहायला मिळतात आणि हा संपूर्णपणे जो प्रसंग सुरू आहे तो काँग्रेसच्या काँग्रेस कार्यालयाच्या बाहेर जो रस्ता आहे कामा हॉस्पिटलच्या रस्त्यावरती हा संपूर्णपणे जो दंगा आहे तो सुरू आहे. आपण पाहतोय
बोलणारी कोण आहे?
कशी तू आलीस कशी?
तू बोलणारी कोण आहे?
तू आलीस
ही काँग्रेसवाली दादागिरी करते. हा?
हात बघ, ए हात बघ, कोणाचा पकडलाय?
हा, सगळं बघितलं.
माझ्या हातातून लागला.
सोड कॉलर, माझी कॉलर सोड.
माझ्या हातात तू सोड, तू सोड, सोड, सोड.
हा, मी होत. हात सोड, हात सोड, हात हात सोड, हात सोड, तू पण हात सोड.
ए चल, सगळ्या जनतेने बघितलं.
ए, तू ब्लॉक सोड, सोड तिला, सोडायला सांग, सोडायला सांग, सोडायला सांग त्याला.
कोणाचा मराठी बोलतो, तुला लाज नाही वाटत का? लाज नाही वाटत तुला? तू उचललास,
हा,
तू उचललास. हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड.
तुम्ही मुला मुलावरती तुम्ही मारला का?
मी पण नाही सोडणार तुला, नाही सोडणार.
मुलावर चॉप करतेस, चॉप करतेस, चॉप करते, नाही सोडणार.
तू कशी काय आलीस तिथे?
हा, तू कोण होतीस बोलायला?
तू कशी काय आलीस? तू कोण आहेस?
तू कोण बोलतेस?
तू कोण आहेस?
तू कोण? हात तू तू कशाला उचललीस?
कोण आहेस? तू कोण आहेस?
तू हा- हात का उचललीस?
बाबासाहेबांच्या विरोधात बोललेले शब्द आम्ही ऐकून घेणार नाही.
तू बोललीस? तू ऐका, आपण क्रॉप केलाय तर विश्वास आपण नाही.
बाबासाहेबांच्या विरोधात बोललेले शब्द आम्ही ऐकून घेणार नाही.
हा. हा.
संपूर्ण जनतेने ऐकलेलं आहे बाबासाहेबांच्या विरोधामध्ये काय विषय झालेला आहे. ह्यांना लाज वाटली पाहिजे.
ए, आणि तुम्ही लोक ऐका, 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 तुम्ही ना वुमेन्स कार्ड खेळू नका, समजलं ना?
येऊन हंगामा करतात ते. तुम्ही काय दाखवायचं जनतेला? काय दाखवायचा प्रयत्न चाललेला आहे? जनतेला काय दाखवायचा प्रयत्न चाललेला आहे?
अरे तुम्ही माझं काय
आम्ही करतोय. बाबासाहेबांच्या विरोधामध्ये जर कोणी बोललं, आम्ही बाबासाहेबांचे आम्ही बाबासाहेबांच्या विरोधामध्ये ऐकून घेणार नाही.
तिला कॉलर सोड, कॉलर
बाबासाहेबांच्या विरोधामध्ये ऐकून घेणार नाही, समजलं?
ऐक, ऐक.
ह्या लोकांनी बाबासाहेबांच्या विरोधामध्ये बाबासाहेबांच्या विरोधामध्ये बोलणाऱ्याच्या विरोधात.
भाजप कार्यकर्त्यांनी आज मुंबई काँग्रेसच्या कार्यालयावरती हल्ला आहे तो केलेला आहे आणि या संपूर्णपणे हल्ल्यामध्ये आपण या काँग्रेस कार्यालयावरती ज्या प्रमाणात हल्ला करण्यात आलेला आहे त्या काचा वगैरे सर्व काही या ठिकाणी तोडण्यात आलेला आहे. तर पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात जो हल्ला आहे तो या ठिकाणी भाजपच्या युवा मोर्चाकडून करण्यात आलेला आहे. या ठिकाणी शाई फेक आहे, त्यासोबतच काचा देखील फोडण्यात आलेला आहे, दगड देखील ही संपूर्णपणे फेकण्यात या ठिकाणी आलेला आहे. आपण पाहू शकतो काँग्रेसचे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आता या कार्यालयामध्ये जमा झालेले आहेत. आपण ही शाईची बॉटल आहे ती पाहू शकतो. या शाईच्या मध्ये दृश्य आपण दाखवतोय. आपण काँग्रेस कार्यालयाच्या आतमध्ये जाऊया, सध्या काय परिस्थिती आहे ती जाणून घेऊया. आपण या ठिकाणी या खुर्च्या आहेत काँग्रेस.
और जिस तरह से अमित शाह ने बाबा साहब का एकेरी उल्लेख किया, वो बिल्कुल हमें पसंद नहीं आया. हमने देखा है कि महापुरुषों के लिए इनके मन में क्या भावना है. देश के प्राइम मिनिस्टर छत्रपति शिवाजी महाराज का स्मारक का उद्घाटन करते और आठ महीने में वो गिरता है. दूसरे महापुरुष के बारे में आप कहते हैं कि फैशन है, क्या फैशन बन गया है? तो मेरा ये सवाल है कि ये इस मामले में हमने सुबह आज बाबा साहब अम्बेडकर जी के स्टैचू के सामने से शांततापूर्व मार्ग से आपने हमारी रैली भी कवर की है. आपको मालूम है, हम सिंगल लाइन से जा रहे थे, शांतता से जा रहे थे. हमारे हाथ में सिर्फ बाबा साहब की एक तस्वीर थी जिसको हम लेके जा रहे थे. सामने से जो लोग आए, हम मकर द्वार से अंदर जाना चाहते थे क्योंकि संसद का टाइम हो गया था. जब हम जा रहे थे तो आपको हम वीडियो भी आपके पास.